गरम करत ठेवलेलंच आहे. तर तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा होतो. तर हे पहा आपला किस किती सुंदर असा हा झालेला आहे. हे पहा अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि क्रंची असा झालेला आहे. उपवासासाठी चिवडा वगैरे बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जो बटाट्याचा किस बनवलेला आहे तर वाळवण पदार्थामधला हा आपला सातवा पदार्थ आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपला हा किस किती सुंदर झाला आहे आणि अगदी छान असा लच्छेदार झालेला आहे. म्हणजे हा तळताना सुद्धा जळणार नाही, अगदी मस्त असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आज आपण बटाट्याचा किस बनवणार आहोत आणि हा किस आपल्याला उपवासाला उपयोगी येतोच, पण आपण इतर वेळेस चिवडा वगैरे बनवण्यासाठी सुद्धा खाऊ शकतो. तर कशा प्रकारे बनवायचा तो पाहूया. तर इथे मी ही तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. आपण तीन किलो बटाट्याचा किस बनवणार आहोत आणि बटाटे असे मोठे मोठे घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण साल काढून घेऊया. तर या किसमध्ये आपण तुरटीचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. तर कोणती अशी खास ट्रिक वापरणार आहेत तर ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा प्रकारे आपण साल काढून घेतोय आणि पाण्यामध्ये ठेवायचं आहे. बाकीसुद्धा सर्व अशाच प्रकारे करून घेऊ. तर हे पहा आपले हे बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण याचा किस पाडून घेऊया. बटाटे सोलून झाल्यावर पाण्यामध्येच ठेवायचे आहे आणि ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे या तर अशा ह्या किसणीवर आपण हा किस करून घेणार आहोत. हे पहा अगदी असं मोठं बटाटा घ्यायचं आहे आणि तर हा पहा, आपल्याला असा मोठा मोठा किस पाडून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे हा जेव्हा सुकेल तेव्हा सुद्धा अगदी असा हे राहील, कारण आपण जेव्हा बारीक करतो ना तर तो बारीक आपण जेव्हा सुकवून अगदीच बारीक होतो आणि तळायला जेव्हा जातो तेव्हा तो जळतो. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हा मोठा मोठा किस पाडून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला पाण्यामध्येच घ्यायचा आहे, नाहीतर तो काळा पडेल आणि हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चला तर आता बाकीसुद्धा करून घेऊया. तर हा पहा, मी हा पूर्ण किस काढून घेतलेला आहे. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता मी किती छान असा लच्छेदार अगदी मोठा मोठा किस करून घेतलेला आहे. आणि इथे हा किस आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी दोन पातेलीमध्ये घेतलेला आहे आणि स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. अजूनसुद्धा मी एकदा एका पाण्यामधून काढून घेणार आहे. हे पहा, तर अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. तर तर अशा प्रकारे हे मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, भरपूर पाणी घातलेलं आहे आणि त्याला चांगला उकळसुद्धा आलेला आहे. तर आता आपण हे जे बटाटे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण इथे जे सीक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहेत तर ते आहे ते काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण हे जो किस आहे तो यामध्ये घालून घेऊया. तर आपण मीठ घातलेलं नाहीये, आपण हे अगोदरच घालायला हवं. हे पहा, तर इथे मी हे दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि आपण तुरटीचा वापर न करता इथे मी हा लिंबाचा रस घेतलेला आहे तर तो घालून घेते आणि हे मिक्स करून घेऊया. तर हा आपला किस बुडेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कारण आपला किससुद्धा जास्त प्रमाणामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला इथे पातेली घेताना मोठीच घ्यावी लागेल. हे पहा, आणि हा छान ढवळायचा आहे. दोन मिनिटं यावर झाकण ठेवून घेऊया. तर दोन मिनिटं झालेले आहेत, आता आपण चेक करूया.
तर हा पहा आपला हा बटाट्याचा किस अशा प्रकारे झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया, कारण आपल्याला जास्तसुद्धा शिजवायचा नाहीये, कारण खूप जास्त हे केलं तर हा तुटेल. हे पहा, तर तर वेफर्सपेक्षा सुद्धा याला अगदी कमी असा वेळ लाग लागतो. हे पहा, तर आता आपण काढून घेऊया. तर हा पहा आपण हा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला उन्हामध्ये छान असं सुकवून घ्यायचा आहे. चला तर मी सुकत टाकते. तर हा पहा अगदी सुंदर असा हा आपला बटाट्याचा किस झालेला आहे. हे पहा, तर मी उन्हामध्ये हा सुकवलेला आहे आणि छान असा सुकलेला आहे. गरम करत ठेवलेलंच आहे. तर तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा होतो. तर हा पहा किती सुंदर असा हा आपला बटाट्याचा किस झालेला आहे. तर हे पहा आपला किस किती सुंदर असा हा झालेला आहे. हे पहा अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि क्रंची असा झालेला आहे. हे पहा, आणि हा जो किस आहे तर तो आपण उपवासासाठी चिवडा वगैरे बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा.